रक्षाबंधनानिमित्त बिलासपूरहून श्री साईचरणी 30 फूट लांबीची भव्य राखी अर्पण करण्यात आली आहे. रक्षाबंधनाच्या पावनपर्वावर छत्तीसगडमधील बिलासपूर येथून ऑपरेशन सिंदूर या थीमवर आधारित तब्बल 35 किलो वजनाची आणि 30 फूट लांब व 6 फूट रुंद अशी भव्य राखी श्री साईबाबा चरणी अर्पण करण्यात आली आहे. ही अनोखी राखी सुप्रसिद्ध कलाकार दिलीप दिवाकर पात्रीकर यांनी केवळ 15 दिवसात साकारली असून फायबर प्लाय, मोती, जरी, बुटी आदी आकर्षक सजावटीच्या साहित्याचा नाजूक वापर करून ती तयार करण्यात आली आहे. या राखीचे श्री साईबाबा संस्थानच्या वतीने मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर व त्यांच्या सुविद्य पत्नी सौ वंदना गाडीलकर यांच्या हस्ते विधिवत पूजन करण्यात आलंय. यावेळी मंदिर विभाग प्रमुख विष्णू थोरात, मंदिर पुजारी व संस्थान कर्मचारी आदी उपस्थित होते.
खुशखबर, खुशखबर! बजरंग सेंटर, नांदुर्खी, शिर्डी येथे ग्राहकांसाठी खास मान्सून सेल. शिर्डी नजीकच्या नांदुर्खी बुद्रुक येथे जून जुलैमध्ये खरेदीवर 15 ते 20 टक्क्यांपर्यंत आकर्षक डिस्काउंट. आमच्याकडे फॅन्सी डिझायनर साड्या, ड्रेस व ड्रेस मटेरियल तसेच जेंट्ससाठी fancy jeans, shirt, T shirt व नेता व्हाईट शर्ट, किड्स वेअर व इतरही सर्व प्रकारचे फॅन्सी कपडे मिळतील. तेव्हा त्वरा करा आणि आजच भेट द्या बजरंग सेंटर, नांदुर्खी बुद्रुक या शाखेला व खरेदीचा आनंद घ्या. आमचा पत्ता: बजरंग सेंटर, एअरपोर्ट रोड लगत, नांदुर्खी बुद्रुक, तालुका राहता. Proprietor RK. Chaudhari Patil. Mobile क्रमांक 9834993855.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्खी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा: श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.